नमस्कार मित्रांनो, तेरा मे प्रोमध्ये सरगम छान आवरून येते. भुवनेश्वरी म्हणते, छान दिसताय. सरगम म्हणते, मॅडम पण हे कशासाठी? भुवनेश्वरी म्हणते, नग नाय म्हणायचं नाही आणि आता लवकरात लवकर अधिपतींची मर्जी मिळवा. सुनबाईंना जे काय सांगायचं ना ते आम्ही सांगितलं आहे. आता तुम्ही तुमच्या कामामध्ये कमी पडू नका. आता मात्र सरगमला खूप भीती वाटत असते. पूजेसाठी अक्षरा अगदी मस्त आवरते. ती एवढी सुंदर दिसत असते की अधिपती तिच्याकडे बघतच राहतो. ती म्हणते, अधिपती काय झालं? तर तो, मास्तरीबाई काय दिसताय तुम्ही, एकच नंबर, नातखुळा, तुम्ही तर विशेष हार्ट केला. तो तिचं भरभरून कौतुक करत असतो. अक्षरा म्हणते, खरंच तुम्हाला आवडलं का? तो म्हणतो, आवडलं म्हणजे लई आवडलं. ती ती काही पण, मग दुपारी माझ्याबरोबर बोलायचं सोडून तुम्ही सरगम मॅडमशी का बोलायला निघालात? आता अक्षराचा संशय अधिपतीच्या लक्षात येतो. तो म्हणतो, मास्तरीबाई तुम्ही इथे बसा. आता ती त्याच्यासमोर बसते. तो म्हणतो, कसं आहे ना, नवरा बायकोचं नातं हे विश्वासावर असतं. काय होतं, स्वतःच्या डोसक्यातलं संशयाचं भूत स्वतःलाच त्रास देतं आहे, बाकी काय होत नाही. आता अक्षराला तिची चूक कळते. सरगम विचारात पडलेली असते. भुवनेश्वरी म्हणते, अ सरगम आलं का लक्षात? सरगम घाबरून म्हणते, हो मॅडम. आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.